नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीचा मसाला बनवून अशी भाजी बनवतोय, जी भाजी तुमच्या जेवणाच्या ताटामध्ये असेल तर तुम्ही नक्कीच एकच्या ऐवजी दोन चपात्या खाल. त्यासाठी सर्वात आधी वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये एक मोठा चिरलेला टोमॅटो घालायचा. त्याचसोबत इथे मी तीन लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या तोडून घालायच्या. इथे मी लाल सुकी मिरची तिखटाला कमी असणारी वापरली आहे, तुम्ही तिखटसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन छोटे आल्याचे तुकडे घेतले आहेत, ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. त्याचसोबत इथे मी दहा ते बारा काळी मिरी घेतली आहे, ती काळी मिरीसुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची. त्याचसोबत यामध्ये एक चमचा धणे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक चमचा कसुरी मेथी आणि दोन तमालपत्र घेतली आहेत, ती घालायची. त्यानंतर एक छोटी अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आणि हे सर्व मिक्सरला फिरवून थोडंसं जाडसर ठेवून वाटून घ्यायचं. जर तुम्हाला मसाले भाजी खाताना दाताखाली आलेले आवडत नसतील तर याची पूर्णपणे बारीक पेस्टसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे सर्व मसाले मिक्सरला फिरवून थोडेसे जाडसर ठेवून मी वाटून घेतले आहेत. आता आपण भाजी बनवून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी एक पाव भेंडी स्वच्छ धुवून अशा मध्यम आकाराच्या तुकड्यांमध्ये कट करून घेतली आहे. ती भेंडी या तेलामध्ये घालायची आणि मध्यम आचेवरती पन्नास ते साठ टक्के शिजेल एवढी परतून घ्यायची. भेंडी तेलामध्ये परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. हाय फ्लेमवर भेंडी तेलामध्ये परतून घ्यायची नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम आचेवरती ही भेंडी मी पन्नास ते साठ टक्के शिजेल एवढी परतून घेतली आहे. हलकेसे यावरती तुम्हाला काळसर डाग पडलेले सुद्धा दिसत असतील. आता ही परतून घेतलेली भेंडी एखाद्या बाउलमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. भेंडी अशा पद्धतीने सुरुवातीला तेलामध्ये परतून घेतली की भेंडी बनवल्यानंतर ती चिकट होत नाही आणि चवीला सुद्धा एकदम मस्त लागते. तर सर्व भेंडी मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल आणखी घालायचं. भेंडी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर भाजी बनवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी दोन ते तीन चमचे तूपसुद्धा वापरू शकता. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि मध्यम आचेवरती कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे कांदा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि मध्यम आचेवरतीच यामध्ये परतून घ्यायचं. यामध्ये जे आपण पाणी घातले ते सर्व निघून जाईपर्यंत आणि मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याचप्रमाणे मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हे मध्यम आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाला परतून घेत असताना मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आणि चमच्याने एकसारखं मिक्स करत राहायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून झालाय. आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा हा मसाला एक मिनिटभर मध्यम आचेवरतीच परतून घ्यायचा. आपण मसाल्याचं वाटण तयार करून घेतानाच यामध्ये धने आणि लाल मिरची पावडरसुद्धा घातली होती, त्यामुळे या स्टेपला तुम्हाला यामध्ये लाल मिरची पावडर किंवा धणे पावडर, गरम मसाला घालायची काहीही गरज पडत नाही. तर इथे मसाला मी पुन्हा एक दोन मिनटं मध्यम आचेवरती छान असा परतून घेतलाय. आता त्यामध्ये जी भेंडी आपण फ्राय करून घेतली होती ती घालायची आणि मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची. भेंडी मसाल्यासोबत अशा पद्धतीने परतून घेतली की मसाल्याचे फ्लेवर भेंडीमध्ये आतपर्यंत उतरतात आणि भेंडी खाताना चवीला एकदम अप्रतिम आणि मस्त लागते. तर इथे मी भेंडी मध्यम आचेवरती मसाल्यासोबत एक दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी एक अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलं आहे. तुम्हाला जर ही भेंडी सुकी बनवायची असेल तर पाणी न घालता वाफेवरती फक्त शिजवून घेऊ शकता. पण ही भेंडी अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून लपथपीत बनवली की चवीला एकदम मस्त लागते. त्याचप्रमाणे तुम्ही चपाती भाकरीसोबत नाही तर भातासोबत सुद्धा ही भेंडी खाऊ शकता. पाणी घातल्यानंतर आता मीडियम टू लो फ्लेमवरती ही भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. यावरती शिजवून घेताना झाकण ठेवायचं नाही. दहा ते पंधरा मिनिटात ही भेंडी शिजून तयार होते. तर इथे मध्यम आचेवरती तुम्ही बघू शकता भेंडी मी एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेतली आहे. भेंडी दिसायला तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतेय, त्याचप्रमाणे चवीलाही छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता भेंडी ही एकदम मस्त शिजली आहे. तुम्हाला जर ही भेंडी अजूनही ड्राय वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालून एक मिनिटभर पाण्याला उकळी येईपर्यंत ही भेंडी तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर इथे आपली मस्त मसालेदार भेंडी तयार आहे. आता भेंडी आपण सर्व करूयात. तर ही भेंडी मी फुलक्यासोबत सर्व केली होती. मस्त गरमागरम तूप लावलेले फुलके, त्यासोबत ही मसाला भेंडी आणि काकडी होती. ही भेंडी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत सुद्धा सर्व करू शकता. मुलांना टिफिनला दिलीत तर मुलंसुद्धा नक्की आवडीनं खातील, एवढीही चवीला मस्त होते. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.